ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुरबाड तालुक्यातील धसई गावात एका सहा वर्षाच्या मुलीवर कुत्र्याने हल्ला केला. या हल्ल्यात सदर मुलगी जबर जखमी झाली असून कुत्र्याने तिचा जबडा फाडलाय. त्या मुलीला प्राथमिक उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही घटना सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. या मुलीचं नाव आरुषी कनोजी असून ती धसईमधील घोलपगाव येथील रहिवासी आहे. महानगरपालिका किंवा महानगरपालिका कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी विविध योजना आखते. मात्र ग्रामपंचायत परिसरात भटक्या कुत्र्यांचे हल्ले तथा संख्या रोखण्यासाठी कोणतीही योजना नसल्यानं धसई गावात कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. बुधवारी धसई गावात एका पिसाळलेल्या कुत्र्याने आरुषीवर हल्ला केला आणि तिला जबर जखमी केलं. तिच्या पालकांनी तिला मुरबाडमधील उपजिल्हा रुग्णालय येथे घेऊन गेले. मात्र येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात पाठवलं. तिच्यावरती उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मेरा नाम महेंद्र है. मेरे बच्चे को छः साल की उम्र है. वो घर पे बैठी थी, कोई पागल कुत्ता आया, काट लिया उसको. तो आया हूँ अभी मुरबाड दवा खाने के लिए. अभी एडमिट हुआ है, अभी इलाज चालू है. अभी देखता हूँ कल क्या होता है क्या नहीं होता है.
कुत्ता कहाँ कहाँ पे काटा है?
गाल पे काटा है और इधर जबड़े पे काटा है, दो जगह काटा है. वो खा भी नहीं पा रही है, एकदम हालत भी ख़राब है उसकी.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.